जत तालुक्यातील विस्तारित महिसा योजनेतील कामे तातडीने पूर्ण करण्यासंदर्भात आदेश दिला सगळ्या टप्प्यातील विस्तारित महिसा योजना कामा संदर्भात जत येथे बैठक घेण्यात आली या बैठकीत तातडीने कामाचा आढावा घेऊन कामे मार्गी लावण्यासंदर्भात आदेश दिले या बैठकीला विस्तारित महिसा योजनेचे अधीक्षक अभियंता श्री पाटोले कार्यकारी अभियंता सचिन पवार उपाधीक्षक जाधव गडते तसेच योजनेचे शाखा अभियंता माळी श्री खरात कांबळे घाटगे यांच्यासह आदी बैठक घेण्यात आली या बैठकीनंतर ता तातडीने घटनास्थळी भेट दिली येदर या ठिकाणी सुरू असलेल्या लक्ष्मी सिव्हिल इंजिनिअरिंग सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड कोल्हापूर या कंपनीमार्फत सुरू असलेल्या कामाची पाहणी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केली तसेच येदर व बेळुंकी या भागातील कामांची पाहणी करून तातडीने मे अखेरपर्यंत काम हे पूर्ण करण्यासंदर्भात आदेश यावेळी दिले तसेच जग तालुक्यातील पाझर तलाव कोल्हापूर पद्धतीचे बंधारे व साठवण तलाव हे पावसाळ्यात भरून द्यावे असा आदेश म्हैसा योजनेतील सर्व अधिकाऱ्यांना दिले आमदार विक्रम सावंत यांनी दिले उपस्थित येदोरी गावचे सरपंच रामसरगर धानम्मा देवी दूधसंस्थांचे संचालक श्री रावसाहेब मंगसुदे बाजार समितीचे माजी सभापती श्री जे के पाणे चांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री बाबासाहेब माळी माजी जिल्हा परिषद सदस्य श्री महादेव पाटील यांच्यासह आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते